धुळे शहर पोलीस स्टेशन व चाळीसगाव चौफुलीपर्यंत दोन नंबरचे धंदे, सट्टा, मटका, दारू, गांजा यांची वसुली करण्यासाठी पोलिसांची स्पेशल टीम असून याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांना माहिती आहे का? माहिती नसेल तर या पोलीस स्टेशन अंतर्गत हप्ते गोळा करणाऱ्या पोलिसांना अटक करावी व ज्यांनी दोन नंबरचे धंदे चालवण्याची परवानगी दिली त्यावर कारवाई करावी. तसेच शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी आतापर्यंत किती कारवाई केली याची देखील चौकशी करावी. चाळीसगाव चौफुलीचे पोलीस निरीक्षक त्या परिसरामध्ये नसलेले पदार्थ, मटका जोरात जोमात कारवाई करणारे गेले कोमात ही परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी नाराजी व्यक्त केली. तरी देखील स्थानिक पोलीस स्टेशनचे काही कर्मचारी हे दोन नंबर धंदेवाल्यांच्या संपर्कात असून त्यांची सखोल चौकशी व्हावी यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दोन नंबरचा धंदा मुक्त, नशामुक्त करावी, कारण शहरामध्ये जागोजागी नशिली पदार्थ विकले जात आहे. कानाकोपऱ्यामध्ये हा धंदा जोमात असून यावर या दोन पोलीस स्टेशनच्या अंतर्गत काय कारवाई झाली, किती कारवाई झाली याची चौकशी उपविभागीय पोलीस अधिकारी करतील का?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.